यायला किती वेळ लावले काय माहिती राव, यायला पाहिजे अजून. अरे बापरे, 5:30 वाजले. कधी ते इतका वेळ थांबून नको नको झालं. काय एवढा वेळ असतो होय?
अहो झाला उशीर आता सगळ्यांना सांगून करून यायचं.
किती वेळ झाला मी वाट बघत थांबलोय.
हा, आले ना आता.
हा, आता एवढा उशीर लावला, तुला काम करायचंय ना?
हा, मग काम करायचंय म्हणून तर मी तुम्हाला म्हणलं ना मला काम बघा म्हणून.
मग असा वेळ तिथं गेलेला चालत नाही. तिथं वेळेचं कामच असतं, माहिती आहे का
हं. नाही नाही, मी तिथं नीट काम करेन.
तुला? माहित आहे का मी एवढ्या लोकांना कामाला लावले तिथं, पण परफेक्ट प्रत्येक प्रत्येक टायमात तो माणूस तिथं पाहिजे कामावर.
हा हा हा.
आणि तो असा वेळ लावल्यावर मग कसं व्हायचं?
नाही नाही, जरा घरचे माहिती आहे ना कसं आता एवढं वर्ष 2 वर्ष जाणार आहे मी सोडून त्यांना.
हां
मग सगळं नीट नीटकं सांगून करून आले मी.
बरं, काय हरकत नाही.
हा हा.
तू सांगितलंस ना सगळ्यांना? घरचे काय म्हणलेत का?
नाही नाही, काय नाही म्हणलं.
हां, तर
हा, मी पैसे पाठवत जाईन म्हणलं त्यांना फक्त कामाचे. हा
कसं आहे, तुझी घरची परिस्थिती गरीब आहे, त्यामुळे मला बी जरा काय वाटलं की तुला मदत करावी.
हा मग. हं.
आणि तिकडं कसं कामाचे दोन पैसे बी जास्त मिळतात आणि तुला काम बी एवढं जास्त त्रासाचं नसतं. इथं गावात किती काम करावं लागतं.
चालेल. हा,
म्हणून मी तुला म्हटलं बाहेर गावाला गेलं ना पैसा बी तसाच असतो आणि काम पण तेवढं कमी असतं, है ना?
चालेल चालेल. हा.
मग नक्की मग चल मग.
हो. चालेल.
मग ते फोन पिन आणलायस
अ, हा, फोन चालतंय ना तिथं?
ते पण तिथं फोन कसं चालेल ग?
अहो, मग कसं, मग घरच्यांशी कसं मी बोलणार बिलणार ना?
इकडं आण ती फोन आण माझ्याकडे. मी तुला घरच्यांना मी काय म्हणतो, तुला घरच्यांना जर बोलायचं असेल तर माझ्याकडे दे फोन, त्यावेळेस मला सांग, मी तुला फोन लावून देतो.
राहू दे की माझ्याकडं. हम्म.
तिथं फोनचा अलाउड नसतंय,
चालतंय.
नियम असतात तिथं कामाचे.
चालेल.
आणि दे इकडं फोन. आणि बाकी काय आणलं नाही ना बरोबर?
नाही.
जाऊ दे, चल तुला मी सगळं तिथे घेऊन देतो. तिथलं काय कुठं घेऊन जात बसती. हा चल, काय टेन्शन घेऊ नको.
हा चालेल.
चल ये ना,
हा.
घाबरू नको, मी आहे की.
नाही.
ये पुढं जरा. हे बघ ऐक, घरच्यांना तू फायनल सांगितलंस
हा हा हा.
आणि घरचे पण तुला परवानगी दिलेली आहे, मग आता तुला काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
हा
फोन बी माझ्याजवळ ठेवतो, जर तुला कधी फोन करायचा वाटला तर मला सांगायचं तू.
हा
हां, आणि आता कसं आहे, वर्ष 2 वर्ष काय तुला इकडे येता येणार नाही.
हा. हम्म हम्म
हां, बिंदास तिकडे 2 वर्ष राहायचं, चांगला पैसा मिळतो, पैसा कमवायचा, नाहीतर माझ्याकडे द्यायचा पैसा मी त्यांना पाठवतो, कारण तुला जास्त काही त्यातलं लक्ष देता येणार नाही.
हम्म हम्म.
आणि मुद्दा राहिला म्हणजे काम तिथं काय करायचंय ते मी तुला सांगतो.
हा.
आणि कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक कामाचा एक अनुभव असतो. मग तो अनुभव तुला नको का मिळायला?
हां हां हां.
हां, मग आता आपण आलो तेवढा लांब, म्हणजे आता तुला तिकडे घेऊन जायचंय, ती माझी जबाबदारी, आणि त्यामुळे तुला मी कामाला मस्त त्या ठिकाणी घेऊन जातो.
हम्म. हम्म. हां.
हां, आणि त्याच्या आधी आपण दोघं काम करू.
हा. म्हणजे?
म्हणजे काय, हात सोडतो तुझा.
हात सोडा. अहो, तुम्ही कामाला नेणार आहे ना मला? इथं कसलं काम आहे तुमचं?
मग अगं तेच काम आहे जे काम तुला आणि मला करायचंय. इकडं बघ, माझ्याकडे बघ, नको लाजू तू.
तुम्ही मला नीट सांगा कसलं काम आहे ते. जे काय आहे ते खरं खरं सांगा.
काय ताकदीचं काम नाही ते,
मग कसलं काम करायला पाठवताय मला?
आरामशीर एक 10-5 मिनिटं लागतं ते कामाला, जास्त काम करावं लागत नाही तुला. आणि त्यात मी आहे की अगोदर तुला प्रॅक्टिस द्यायला.
तुम्ही वेगळं काहीतरी मला नाही नको, सोडा मला, सोडा मला, नाही पाहिजे काम मला.
इकडे येतो, इकडे ये, मी सांगतो ते ऐक. कोण नाही इथं, एवढ्या लांब कोण येणार आहे? तू कशाला घाबर, मी सांगतो की तुला कसं काम असतं ते.
अहो पण कसलं काम आहे तुमचं? हा, अंगापासून लांब हो की मग.
इकडे ये, हेच काम करायचंय आपल्याला. आणि हे काम आता
असलं काम, असलं काम
मी काय म्हणतो, हे काम आता मी तुला दाखवलं, पुन्हा पुढच्या कामाला तुला त्रास नाही.
म्हणजे तुम्ही मला असलं काम करे पाठ.
ए तू काय समजली? हा, एवढ्या लांब काय उगाच येडा म्हणून आणलं का तुला?
मला जाऊ द्या. मला नकोय काम.
आता कसं नको,
मी मी माझे काही करून कष्ट करून
काय करायचं नाही काय नाही, मी तुला सोडणार नाही. काय
मला सोड.
हे माझ्या संग काम करायचं, जे मी सांगतो ते, आणि जे माझं आहे ना ते पुरवायचं. पुढच्या कामाला तुला आहेच मी घेऊन जायला.
नको नको, मला जाऊ द्या माझ्या घरी.
कुठं जाऊ दे,
माझ्या आई सगळे वाट बघते तो.
जायचं तर आहे तुला, 2 वर्षांनी जायचंय.
हा, अहो, नकोय पण मला काम ना.
हा, कुठं नको? कुठं नकोय? इकडं बघ,
मला सोड.
तुला सोडायसाठी धरलो काय मी? अशी शिकार हातातली घालवत नाही.
मी सांग मला.
किती बायकांना कामाला लावलंय मी. हा, त्याच्या अगोदर मी माझं काम पूर्ण केलंय आणि पुढच्या कामाला लावलोय. चल, आणि जास्त शहाणपणा केला ना काय, अशी कुठं मारून टाकीन ना,
नको नको, मला मारू नका हो.
आणि मग तुला कुठं कोणी शोधायला येणार नाही एवढ्या लांब. हा चल, कशी येत नाही.
आता आई घाली म्हणली मी इकडे जाते. हं? पुढे हेलपटले काय माहिती काय पण गावजी रे एका रात्रीत आडा पडतो. मलाही म्हणली मुंबईला जाते मुंबईला जाते. हिच्या काय बाप्पाचं गटुलं आहे का मुंबईला? तिच्या आईच्या औषध.
ए ए कुत्रे, तुला अक्कल पिकल नाही का तुझ्या आईच्या गावात? पण तुझ्या खुशाला मला सोडून गेली मुंबईला का? तुझ्या आईच्या गठुडं आहे काय? आहे का गठुडं? रडायला लागली आता, रडायला येते तुला. मी शोधले हो, मी शोधले रडायचं तुझ्या आईच्या गावात तुझ्या. तुला ना एक दिवस टीचर बघ असं एक दिवस मग काय झालं?
मला बोलू तरी द्या की.
बोल.
तुम्ही असं पिताय, हा घरात दुसरं कोण नाही करत तर मग घर कसं चालणार? म्हणून मी कामाला जायचा विचार केलता.
मग तुझ्या बापाने मुंबईला दोन दोन वर्ष मला सोडून जायचं तुला मला?
ते गाजरे पाटील म्हणला तुम्हाला काम लावून देतो चांगलं, म्हणून मी गेले. पण ते गाजरे पाटलाने कामाच्या ऐवजी भलतच माझ्यासोबत केलं.
त्या कुत्र्यानी त्याच्या आईच्या गाव. अरे तुम्हाला आखले नाही, तुम्हाला काय वाटते नवरा पितो म्हणजे नवरा भंगार भंगार आहे का आम्ही? अरे आम्हाला कळतं ना, 2 रुपये आणावं घरात, काहीतरी करावं. आम्ही बेवडे ना, माहिती आम्ही बेवडे ना.
आपण तुम्हाला जबाबदारी तरी कुठं कळत्यात सांगा ना, कळतात का?
आम्हाला कळत नाही त्या बाबतीत. अरे आम्ही दारू पितो ना, त्याचे मग टेन्शन आहे, घर कसं चालवायचं टेन्शन आहे.
अहो ते मूत ढोसण्यापेक्षा त्याच्याऐवजी काम करा ना. आई बाप आहेत, म्हातारं लेकर आहेत, बायको आहे.
हे बघ सोना, आम्हाला माहिती काय करायचं काय नाही. हा? अरे आम्ही 2 रुपये का ना आणतो ना. हा? मला मग ते दोन दोन वर्ष मुंबई, अरे मी कसं जगायचं? मी काही का ना करून 2 रुपये देतो ना, पण नाही तुम्हा बायकांना काय पाहिजे माहिती काय? 10 रुपये 20 रुपये पाहिजे तुम्हाला. गाजर पाटलासारखी मग फायदा घेतात तुमच्यासारखा.
10 रुपये 20 रुपयाची अपेक्षा नसती, तिला बी वाटतं नवरा असला निघलाय मग घराला संसाराला हातभार लावा, म्हणून ती बाहेर पडते कामासाठी. पण हे असली लचके तोडणारी माणसं भेटतात ना, लांडगे कुत्रे.
नाही नाही, तुमच्यासारखे भाकर टाकल्यावर मग लचके तोंडाने वाघ पण यायला लागणार आहे. पण तुझ्या आईला लावणार आहे फोन मी. तुझ्या कायच्या गावात पाय तुझ्या मुंबईला काय काम आहे? काय काम आहे?
झाले ना, जाऊ द्या ना आता, झाले.
झालं काय? काय झालं? काय झालं?
नका मारू
तुझ्या बापाने माया कोण आहे ना, माया कोणी जे नाही ते करून घेतले तर तुला मी करून आणले. ओके, माझ्या शब्दाच्या पुढे गेले ना आयुष्यात कंबरात घातला तर घालीन त्या गाजरेच्या आईच्या त्याला लावणार आहे घोडा तू घरच्या.
मला माफ करा.
माफ तर तुझ्या आईच्या गावात.